शरद पवारांच्या राष्ट्रवादीत लेटर बॉम्ब अजित पवार सुप्रिया सुळे एकत्र येण्याच्या चर्चा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते अंकुश काकडे यांनी सुप्रिया सुळेंना लिहिलं एक पत्र पत्रातनं कार्यकर्त्यांच्या भावना केल्या व्यक्त चौदा तारखेला होणाऱ्या प्रदेश कार्यकारिणीच्या बैठकीत अंकुश काकडे मांडणार कार्यकर्त्यांच्या भावना सध्या दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या संभाव्य विलीनीकरणाबाबत जोरदार चर्चा सुरू आहे दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित आल्या तर आश्चर्य वाटणार नाही असं मोठं विधान नुकतंच शरद पवारांनी पुण्यात केलं त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटात एकत्र येण्याबाबत चर्चा सुरू झाल्या अशातच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते अंकुश काकडे यांनी मात्र लेटर बॉम्ब टाकलाय खासदार सुप्रिया सुळे यांना अंकुश काकडेंनी एक पत्र लिहिलंय आता या पत्रामध्ये नक्की काय शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस खरंच अजित पवारांसोबत सत्तेत सहभागी होणार आहे का अंकुश काकडे यांनी या पत्रासंदर्भात काय नेमकं म्हटलंय ऐका आपल्याला माहिती आहे की गेल्या आठवड्यामध्ये पवारसाहेबांची तुमच्याशी अनौपचारिक चर्चा करत होते त्याला त्यांनी काही मत व्यक्त केलं त्यावेळी मी देखील त्या ठिकाणी होतो आणि गेली काही दिवस दोन्ही राष्ट्रवादी अजित पवार आणि राष्ट्रवादी शरद पवार हे एकत्र येण्याच्या चर्चा माध्यमांमधून सुरू झालेल्या आहेत कार्यकर्त्यांमध्ये देखील त्या आहेत कार्यकर्ता हा संभ्रमावस्थेत आहे पण परवा साहेबांनीच काही गोष्टीचं स्पष्टीकरण केलं आणि याबाबतीत म्हणले या, या निर्णय प्रक्रियेमध्ये मी नाही सुप्रियाताई जयंतराव ही, ही, ही मंडळी त्या संदर्भात निर्णय घेतील आता ज्या वेळेला सुप्रियाताई निर्णय घेणार आहेत म्हणल्यानंतर त्या काय निर्णय घेतील याची आज मला कल्पना नाही पण एक नेता म्हणून त्यांच्या कानावरती सध्याची जी काही परिस्थिती आहे कार्यकर्त्यांचं जे काही मनोगत आहे व्यक्तिगत माझं काय मनोगत आहे हे ते त्यांना स सम सांगण्याचं माझं कर्तव्य आहे म्हणून मी त्यांना एक सविस्तर पत्र दोन दिवसापूर्वी दिलेलं आहे खरं म्हटलं तर मला त्यांची ते समक्ष भेट घ्यायची होती किंवा उद्या परवा दोन दिवसामध्ये ती मी भेट घे देखील घेईल या पत्रामध्ये मी सध्याची आपल्या पक्षाची परिस्थिती इतर पक्षांची परिस्थिती आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या सगळ्या गोष्टींचा परामर्श केला आहे मी सुरुवातीलाच त्याच्यामध्ये स्पष्ट केलं आहे की के एकोणीसशे अठ्याहत्तर सालापासून मी पवारसाहेबांचा एक छोटा सैनिक म्हणून काम करतोय आणि जो पवारसाहेब जो निर्णय घेतील निर्णयाशी मी सतत बांधील राहिलेलो आहे भविष्य काळामध्ये देखील मी पवारांची साथ कदापि सोडणार नाही हे स्पष्ट त्याच्यामध्ये म्हणले पण इतर ज्या काही सगळ्या बाबजू आहेत येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत सध्यातली पक्षाची आपली परिस्थिती मी गेली जवळपास पंधरा वीस वर्ष अहमदनगर जिल्ह्याचा निरीक्षक म्हणून काम करतोय गेल्या आठवड्यातच मी अहमदनगरची मी आणि प्रभारी अशोक पवार यांनी बैठक घेतली त्या बैठकीमध्ये झालेली चर्चा किंवा तेथील उपस्थिती पुणे शहरामध्ये प्रशांत जगताप यांच्याबरोबर आम्ही काम करतोय आणि गेली तीन साडेतीन वर्ष त्यांनी पक्षाचा किल्ला अतिशय चांगला लढवला पण लोकसभा आणि विधानसभा झाल्यानंतर पक्षाची परिस्थिती कशी आहे हे अनेक वेळेला मी पक्षाच्या बैठकीमध्ये मांडले त्यामुळे ताईंना नेमकं मी काय लिहून दिलं आहे हे मी या ठिकाणी अगोदर स्पष्ट करणार नाही पण येत्या चौदा तारखेला प्रदेशची कार्यकारिणीची बैठक आहे आणि त्या बैठकीला मी जाणार आहे त्या बैठकीमध्ये मी माझी भूमिका स्पष्ट करेल आणि मग त्यानंतर त्यांना लिहिलेलं पत्र जे आहे ते मग तुम्हाला त्याच्यामध्ये समजेल एक गोष्ट आहे की मध्यंतरी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची चर्चा सुरू झाली आता ते तर दोन हजार आठ सालापासून वेगळे झालेले आहेत आणि एक त्यांचीसुद्धा एकत्र येण्याची कुठेतरी प्रक्रिया आहे मग अजितदादा आणि सुप्रिया ताई हे तर अडीच तीन वर्षापूर्वीच वेगळे झालेत मग तो काही फार कालावधी नाही ती काही मध्यंतरीच्या काळामध्ये विधानसभेची लोकसभेची निवडणूक झाली निवडणूक म्हटल्यानंतर कटुताही येते पण आम्हाला पवारसाहेबांनी शिकवणच दिली की निवडणुकीतली कटुता निवडणुकी निवडणूक झाल्यानंतर सगळ्यांनी आपण एकत्रपणे काम केलं पाहिजे अशा प्रकारची त्यांची भूमिका आहे अर्थात ती सुप्रक्यांना काय आम्हाला काय सर्वांनाच मान्य आहे आज या सगळ्या चर्चा होत असताना मला एक गोष्टीची कल्पना आहे की दोन्ही पक्षामध्ये मतमतांतर आहे ती मतां मतमतांतर असू द्यात असण्याबद्दल काही नाही परंतु काही हितसंबंधी कार्यकर्ते नेते या दोन पक्ष जर एकत्र आले तर त्यांना त्यांच्या भविष्याची काळजी वाटते आणि मग अजितदादांच्या पक्षामधील ज्यांना अशी एकत्र आल्यामुळे भविष्याची काळजी वाटते ते त्या ठिकाणी त्यांची वेगळी भूमिका करण्याचा प्रयत्न करतात पसरवण्याचा प्रयत्न करतात आज आमच्या साहेबांच्या पक्षामध्ये ज्या कोणाला एकत्रीकरणामुळे त्यांचं भविष्य अडचणीत येऊ शकतं किंवा त्यांचं महत्त्व कमी होऊ शकतं अशी मंडळी आमच्याही पक्षामध्ये असतात ते दोन्हीकडे आहेत त्याच्यामध्ये काही कोणाला दोष देण्याचं काही कारण नाही पण आता पाहूया जे काही निर्णय व्हायचा असेल तो स्थानिक स्वराज्य संस्थांचं नोटिफिकेशन होण्याच्या अगोदर व्हावं या मताचं मी आहे अर्थात आमचा पक्ष जो काही निर्णय घेईल त्या पक्षाबरोबर आणि त्या पक्षाच्या निर्णयाबरोबर आणि साहेबांबरोबर मात्र मी शेवटपर्यंत राहील बाकी जी काय आहे ती चौदा तारखेला आमच्या पक्षाच्या बैठकीमध्ये पक्षामध्ये मांडले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची कार्यकारिणीची बैठक येत्या बुधवारी होणार आहे या बैठकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस गटाच्या संभाव्य विलिनीकरणाबाबत मुंबईत चर्चा होण्याची दाट शक्यता आहे आणि या पार्श्वभूमीवर पवार गटातील पुरोगामी कार्यकर्त्यांमध्ये खरंतर अस्वस्थता पसरली आहे नाही ठीक आहे आज हे नेमकं काय होतं हे काय झालेलं सांगता येत नाही आज दादा आम्हाला सोडून गेले त्यांनी त्यांचा वेगळा पक्ष काढला वेगळा पक्ष काढण्यापेक्षा आमचा पक्ष त्यांनी कार्यामध्ये घेतला पण त्यांची भूमिका सुद्धा आहे की जरी आम्ही आम्ही फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा सोडलेली नाही अर्थात जोपर्यंत आमचा निर्णय होत नाही तोपर्यंत त्या विचारधारेच्या संदर्भामध्ये आज बोलणं मला इच्छित वाटत नाही ते तुम्हाला चौदा तारखेच्या माझ्या बैठकीमध्ये भाषणामध्ये तुम्हाला ते समजेल पत्र काय लिहिलं सांगू नका पण तुमची पर्सनल भूमिका काय नाही असं आहे पक्षाचा पक्षाचा निष्ठावंत म्हणा किंवा एक जबाबदार कार्यकर्ता पक्षाच्या बैठकीमध्ये भूमिका मांडत नाही आणि माध्यमांपुढे भूमिका मांडतो हे मला काही उचित वाटत नाही त्यामुळे माझी भूमिका ही पक्षामध्ये स्पष्ट मांडणार आहे आणि स्पष्ट मांडून देखील पक्ष जो निर्णय घेईल त्याच्या बरोबर राहणार आहे बोलणाऱ्या आपण मारणाऱ्याचे हात धरू शकतो बोलणाऱ्याच काही तोंड आपण धरू शकत नाही आणि ठीक आहे असे जे ज्यांना काही बोड नाही किंवा ज्यांना राजकारणामध्ये काही किंमत नाही अशी मंडळी सगळ्याच पक्षात असतात बोलतात बोलू द्या त्यांच्या बोलण्याने काही म्हणतात ना कावळ्याच्या शापांनी काही मरत नाही त्याच्यातलं प्रकार आहे आणि साहेबांबद्दल कोणी काही बोललं तर साहेबांचं महत्त्व कमी होत नाही आणि साहेबांबरोबर कुणी बोलावं हे बोलणार आणि विचार करून बोललं पाहिजे बाबा काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत आणि बाबांच्या प्रतिक्रियेवरती माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी किंवा त्यांच्या बरोबर ज्यांनी काम केले तेच प्रतिक्रिया देऊ शकतात बाबांच्या बाबतीमध्ये बाबांवरती प्रतिक्रिया देणार मी काय त्यांच्या बरोबरीचा नाही मोठा नाही चौदा तारखेची आमची बैठक आहे त्या बैठकीमध्ये काहीतरी निर्णय होईल असं वाटतं नसेल तर सुप्र आम्ही बैठक घेऊन चर्चा करून काहीतरी मार्ग निघेल पण हा प्रश्न येत्या अर्धा दिवसामध्ये मार्गी लागेल निकाली लागेल पॉझिटिव्ह निगेटिव्ह हे काही मी आता समजू शकत नाही नाही एवढं असं आमच्या पक्षामध्ये कोणावरती दबाव टाकणं वगैरे नाही आणि जयंतराव काय किंवा रोहित काय हे दोघे असे कोणावरती दबाव टाकणार नाही आपली मतं मांडत असतील पण दबाव वगैरे असं काही कोणावरतीही नाही भाजपसोबत जाण्याच्या चर्चा गती मिळत असताना पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या नेत्यांनी यावर आता स्पष्ट आणि ठाम भूमिका मांडावी अशी जोरदार मागणी केली आहे आणि एकूणच या सगळ्या घडामोडींमुळे राजकीय चर्चांना मात्र उधाण आले आता बुधवारी होणाऱ्या बैठकीकडे राज्यातल्या राजकीय वर्तुळाचं लक्ष लागून आहे आणि अशातच अंकुश काकडेंनी या पत्रामध्ये नेमकं काय म्हटलंय खरंच सगळे कार्यकर्ते आणि पदाधिकारी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेससोबत जाऊन सत्तेमध्ये सहभागी होण्यास कार्यकर्ते आणि पदाधिकारी इच्छुक आहेत का नेमकं या पत्रामध्ये काय आहे हे आता उद्याच कळेल आणि याची उत्सुकता अर्थात सगळ्यांनाच लागली आहे पुण्याहून अश्विनी जाधव केदारी लोकमत व्हिडिओ